देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होतं याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे का? फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात. आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते, अदयके येतात, लोक रडतात, देवापुढे नतमस्तक होतात. अशी परिस्थिती केव्हा येते? येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया आहे. आपल्याला समजतं, आपण ज्यांना आपल्या जवळचं समजत असतो, आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय होते, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, अशी आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात म्हणजे आणि ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकतात, तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपल्याला दोष करतात, तेव्हा आपल्याला लक्षात येतं ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्च केलं, त्यांच्या सुखासाठी आपण झटलो, ते कधीच आपले नव्हते. आपल्याला फक्त तो परमेश्वर आहे. आणि आपणच आपल्याच माऊलीला, आईला विसरलो, तिच्यापासून दूर गेलो. जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. नाही, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक व्हायचं आहे. तेव्हा तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द खरा असतो. यावेळी कोणतीही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट हृदयातून बाहेर पडलेले असतात. जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळूवार बाहेर येण्याचा मार्ग दाखवत असतो. श्री Swami Samarth.